नमस्कार, राम राम, जय श्रीराम. आपली गणपतीची तयारी चालू आहे. हा आहे झुंबर. ही लागली लाइटिंग. कशी आहे लाइटिंग? झापूक झुपूक. आता म्हणलं जरा चेष्टा मस्ती करावं म्हणून जरा बॉसला हार घातला. मग बॉस जरा आपल्यावर चिडले. बॉसचं झाल्यावर महाराजला जरा हार घातला. महाराजनी केलं अशा प्रकारे अभिवादन आणि मग अचानक प्रकट झाले टिंगू स्वामीजी. आणि मग हे आणलेल्या चायनाच्या लाईटी कशा आहेत मित्रांनो? लाईटी एकदम झापूक झुपूक. लाईटी चेक केल्या. त्याच्यानंतर दुसरी एक माळ चेक केली. मग आले मंडळाचे अध्यक्ष गेल्या वर्षीचं जुनं साहित्य घेऊन. त्याच्यातल्या पण थोड्याफार गोष्टी जरा वापरल्या. आणि मग कसं आहे पैलवान, कसं पाणी पितंय? मग जरा परत डान्स केला. गाणी चालू होती गणपती बाप्पांची. डान्स करत करत इकडं अध्यक्ष पण गाणी ऐकून पेटले आणि अध्यक्ष पण चालू झाले. आणि इकडे परत महाराजांची मस्ती चालू झाली. महाराज बारक्या पोरांना त्रास देत होते मधून अधून. मग आला रोड्या भाई. रोड्या भाई सोबत जरा डान्स केला. आमच्या इकडे डेकोरेशन चालू होतं आणि यांना मस्ती सुचत होती, यांची मस्ती चालूच होती. मग पुन्हा एकदा हार हाराची प्रोसेस सगळ्याच्या घरातून चालू होती. अशा प्रकारे सोहम पाटीलच्या गळ्यात Kolhapur passing M H zero नऊ इकडे हार गेलेला आहे. आणि त्याच्यानंतर आणि रोड्याबाईसारखा आधीमध्ये करत होता म्हणून महाराजांनी जरा फटकवलं.
आता चालू आहे तालमीतील.
मग मित्रांनो, कसं वाटलं डेकोरेशन? अर्ध डेकोरेशन तर तयार आहे आपला साचा सगळा. आणि अशा प्रकारे अजून पण फुलांचं थोडंफार काम, साफसफाई तर आपण काल करूनच ठेवली होती. बघा बरं आपले बजरंगबली कसे चमकतात ते. पितांबरीने एकदम स्वच्छ घासले होते. आणि अशा प्रकारे फुलं लावायचं काम चालूच होतं, जे अर्धवट राहिलं होतं ते. शुभमदाच्या डोक्याने सगळं काम आम्ही व्यवस्थित केलं होतं डेकोरेशनचं.
करू आम्ही.
आणि आमचं सगळं काम झालेलं आहे आणि आम्ही तालमीतले सगळे मित्रपरिवार चाललो आहे गणपती बाप्पांची मूर्ती आणायला. अशा प्रकारे सगळी आपली गँग गोळा झालेली आहे आणि आपण चाललोय गणपती बाप्पांची मूर्ती आणण्यासाठी. अशा प्रकारे गणपती बाप्पांची मूर्ती आम्ही सगळ्यांनी घेतलेली आहे. थोडे फोटो काढले, थोडे व्हिडिओ शूट झाले आणि मग बसलो बाप्पांची मूर्ती गाडीत घेऊन. आणि अशा प्रकारे निघालो आम्ही तालमीकडे. सगळी गँग आमची जे पाठीमागं राहिले होते सगळे स्पीडमध्ये यायला लागले. तुम्ही बघू शकता पृथ्वीभाऊ खोपडे, इकडं बॉस. आणि अचानक चालू झाले बुलेटचे बार, थाड थाड थाड. सगळी गँग गणपती बाप्पांचा जय जय काय करत जल्लोष करत निघालो तालमीकडे. रोडनं चेष्टा मस्ती चालूच होती. पैलवानांचा हा जगावेगळा जल्लोष बघून सगळे पब्लिक आमच्याकडे बघतच होतं. आणि बुलेटचे बार सगळ्या रोडनं चालूच होते. गाड्यांचा आवाज, स्पीड, जल्लोष, नाचणं, गाणं. आणि अशा प्रकारे आम्ही एका जागेवर थांबून पुन्हा एकदा बुलेटचे बार काढले. डान्स चालूच होता, डान्स काय थांबत नव्हता.
टू व्हीलरवर बसलेला मित्रपरिवार स्पीडमध्ये पुढे चाललाच होता. आमची गाडी फोर व्हीलर असल्यामुळे थोडं आम्ही हळूहळू चाललो होतो. आणि हा आहे मित्रांचा सगळा जल्लोष. अशा प्रकारे थोडा तालमीच्या जवळ आम्ही आलो होतो. मित्रांचा राडा आणि जल्लोष हा चालूच होता गाड्यांवरून, तुम्ही बघू शकता मित्रांनो. पण मी मात्र पाठीमागं गाडीत बाप्पांची मूर्ती घेऊन जरा अवघडलो होतो. आणि अशा प्रकारे मित्रांनो तालमीच्या आवारात आपण आलेलो आहे. तालमीच्या जवळजवळ आलो आणि इथून पुन्हा एकदा डान्स जल्लोष मुलांचा चालूच झाला. आता काय पोरं ऐकत नव्हती, सगळी माणसं आमच्याकडे बघत होती. मगाच्यापेक्षा मुलं आता जास्तच खुश होती आणि तालमीच्या जवळ आल्यामुळं मुलांचा जल्लोष काही थांबत नव्हता, वाढत होता होता. मंडळाचे अध्यक्ष इकडं बार काय काढायचे बंद करत नव्हते आणि उपाध्यक्ष टिंगू टेडी बिअर बघा गळ्यात फडकं टाकून गमजा टाकून कसा जल्लोष चाललाय. आणि अशा प्रकारे जाता जाता बंगल्यासमोर आजींची रांगोळी तुडवल्यामुळं आजी आमच्यावर बिघडल्या होत्या. आजी जरा नाराज झालत्या आमच्यावर, आजींनी जरा रागराग केला आमच्यावर. आणि अशा प्रकारे आम्ही आता तालमीवर पोहोचलो आहे शेवट. आणि मित्रांनो बघा सगळी पैलवान मंडळी तालमीवर पोहोचलेली आहे. आणि मग गणपती बाप्पांना गाडीतून घेऊन उतरलो आणि बाप्पांच्या नावाचा जय जयकार हा काय थांबत नव्हता, चालूच होता. आणि सगळी मित्रमंडळी पसरलेली गोळा झाली आणि अशा प्रकारे आम्ही बाप्पांना घेऊन तालमीमध्ये आगमन केले. बाप्पांचा जय जयकार हा मोठ्या मोठ्याने सुरूच होता. तालीम आणि पैलवान म्हणल्यावर थोडंफार काम मागे पुढे होणारच आणि थोडंसं काम राहिलंच होतं. ऐन टायमिंगला बाप्पाची मूर्ती घेऊन मी थोडा बसलोच होतो, पण ही चिल्ली पिल्ली भाऊ आणि बल्लू यांचा धिंगाणा मस्ती सुरूच होती. आता थोडं स्वस्तिक काढण्याचं, थोडं सजावटीचं काम थोडं राहिलं होतं, थोडं थोडं कमी पडलं होतं. आणि मग मित्रांची सजावट चालूच होती तोपर्यंत मी बघत बसलो इंस्टाग्रामवरती रील. आणि माझे रील बघताना बघून माझ्यापाशी आला भाऊ आणि भाऊ पण माझ्यापाशी रील बघत होता. भाऊला पण थोड्याफार रील दाखवल्या. मग केली आम्ही गणपती बाप्पांची मूर्ती विराजमान आणि नंतर चालू झाली गणपती बाप्पांची आरती. शुभमदांनी गणपती बाप्पांची आरती चालू केली. कोणाला आरती म्हणायला येत नव्हती, त्याच्यामुळं आरती ही आपण साऊंडवरती चालू केली. आजचा आपला पहिलाच व्लॉग संपलेला आहे. Thank you for watching. Bye.